पदर पण छान आहे. याचा ब्लाऊज कसा आहे? ग्रीन का?
ग्रीन शिवाय टाकले.
टाकलं का? हसताना
शिवले शिवले बरं वाटत नाही तिला.
नाही चल तू.
श्रीला वाटायला मी वरती एकटी आहे आणि मला पळता येणार नाही जर वरती आले तर, म्हणून मला घ्यायला आलाय. कितीला उठला होतास?
5ला.
व्यायामाला चालला श्री? बाबा बाबा
लाईट लाव.
बर नाही. 5:38 झाले. त्रास देऊ नका आजोबांना. चिकू गुड मॉर्निंग.
पाणी घेऊन.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज पहाटेच जवळपास हा व्लॉग सुरू केला आहे, कारण की daily श्री इथं आल्यापासनं अगदी लवकर उठून आजोबांसोबत व्यायामासाठी जातो. चिकू पण daily जातो. शौर्याचं कधी असतं कधी नाही. आणि आज थोडीशी थंडी जास्त असल्यामुळे पप्पा त्याला म्हणत होते की कानाला टोपी घाला, आणि स्त्री काय वरती यायला तयार नव्हता. त्याला वाटत होतं आजोबा त्याला सोडून जातील. त्याचं कारण असं की पप्पांना असं वाटतं की सध्या सुट्ट्या आहेत तर मग झोपू देत, म्हणून ते कधी कधी गुपचूप जायला बघतात. आणि गाडीची फायरिंग वाजली की मग ही नातवंड सगळी उठतात आणि मग दिवसभर आजोबांशी भांडत असतात, आम्हाला का नेलं नाही आज व्यायामाला म्हणून. मग त्यामुळे आणि पप्पांना वाटतं की सुट्ट्या आहेत तोपर्यंत आराम करावा त्यांनी, पण नाही, ह्यांना daily जायचं असतं त्यांच्यासोबत. गेला श्री दररोज म्हणते मला जायचं.
बरं झालं. मग उठायला किती गडबडी.
थंडी आहे आज लय.
हे जरा आहे गारवा. पण रानात फिरायल्यावर आहे.
त्यानंतर थोडा वेळ मी आराम केला, मग परत उठल्यास आंघोळ वगैरे करून कपडे वाळत घालताना मी हा व्लॉग डिरेक्टली सुरू केलेला आहे. बघा, प्रत्येक मुलीसाठी तिचा वडील तिच्या आयुष्यातला पहिला हिरो असतो आणि आपल्या वडिलांविषयी प्रत्येकीलाच प्राऊड वाटतं, परंतु मला इतर मुलींच्या तुलनेत थोडं जास्तीचं वाटतं. त्याचं कारणही तसंच आहे, त्यांनी जी काही त्यांच्या जीवनामध्ये प्रोग्रेस केलेली आहे किंवा अगदी लहानपणापासून मी पाहते खूप साऱ्या गोष्टी त्यांनी खूप अगोदर ॲडॉप्ट केलेल्या आहेत आणि त्यांची जी जीवनशैली आहे त्यातल्या काही गोष्टी मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. एकतर ते पहाटे काहीही होत, म्हणजे रात्री कितीही उशिरा झोपलेले असू देत, कितीही काहीही वेळ झालेला असेल तरीही पहाटे लवकर उठून व्यायामाला जातातच. येताना ब्रश करून मग ऊस खात येतात घरी आल्यानंतर. ते कधीही चहा घेत नाहीत, डिरेक्टली आंघोळीला जातात. आंघोळ करतानाही थंड पाण्याने त्यांची आंघोळ असते. त्यानंतर म्हणजे खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की आहारामध्ये दूध घेणं, म्हणजे काही असेल तरी एक ग्लास दूध ते कंपल्सरी daily घेतातच. पूर्वी तर एक तांब्याभर घ्यायचे, आता त्यांनी ते प्रमाण कमी केलं आहे. त्याशिवाय त्यांच्या जेवणाच्या वेळा सांभाळणं असेल किंवा अध्यात्मासाठी काही वेळ काढून ठेवणं असेल, सगळ्या गोष्टीसाठी त्यांचे एक टाईम पिरियड आणि सगळं काही ठरलेलं आहे. तर ते मला खूप विशेष वाटतं की ते कसं काय हे सगळं <laughs> मॅनेज करू शकतात या वयातही. केव्हापासून म्हणजे अगदी मी लहान असतानापासून ती जीवनशैली त्यांनी अंगीकारली, आजपर्यंतही ती तशीच त्यांनी ठेवली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणी म्हणतील की थंड पाण्याने आंघोळ करणे यात काय मोठं आहे, कारण की हिवाळा आहे. परंतु तिन्ही त्रिकाळ म्हणजे हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा, तिन्ही ऋतूमध्ये ते थंड पाण्यानेच आंघोळ करतात. माझ्या लहानपणी तर ते विहिरीलाच पोहून यायचे, परंतु आत्ता घरी तरी करतात, पण थंड पाण्याने करतात. सो ह्या गोष्टी खूप विशेष वाटतात मला आणि तेवढाच अभिमानही वाटतो की ते माझे वडील आहेत आणि त्यांचा एवढा छान सहवास मला लाभलेला आहे. त्यामुळे काही गोष्टी मी माझ्या जीवनात त्यांच्यातल्या घेण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. सो आता पंचामृत घेतलं आणि माझे गावातले जे मोठे मामा आहेत ते आले होते मला आणि श्रीला भेटण्यासाठी आणि त्यांच्यासोबत आयुष्यातला खूप छान वेळ स्पेंड केलेला आहे. त्यामुळे मला खूप जास्त त्यांच्यासोबत गप्पा मारायला आवडतं. पण ते वरती येऊ शकत नव्हते कारण त्यांच्या पायाचा त्रास आहे, थोडासा अस्थमाचा त्रास आहे. तर मी खाली जाऊन त्यांच्याशी गप्पा मारत बसलेली.
तर मग 500 माणूस आपल्या तिकीट असेल.
हां. लय आणि ते सगळे गर्दीच गर्दी.
50-40 वर्षाच्या माणसाने बी कार्ड काढून घेतले, आधार कार्ड.
<laughs> आता मग ते ह्याच्यानं जाणार असेल ओमनीनं. गाडीवर जायचं. ऊन बी लय आहे आणि काय लेकरं घेऊन गेलं.
गाडीवर जायचं, गाडीवर जायचं म्हणजे सोपं का काहीतरी. आणि संध्याकाळचा कार्यक्रम आहे.
आज सकाळी सकाळी अण्णा आले होते, त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या. वरती यायचं म्हणलं ना त्यांना धाप लागते. जसं मी म्हटलं की मला दमाचा त्रास आहे, तर तो अण्णांना पण आहे, म्हणजे माझे मामा, त्यांना त्रास आहे. त्या अगोदर माझ्या आजीला होता आणि मग मी समजू शकते, तेव्हा मीच खाली गेले. ये श्री.
तो 7 वाजेपर्यंत दारा धरून येतो. हॅलो, तू ऐक तरी घे.
नका नका तसं माझे मित्र.
7 वाजेपर्यंत येतो, वाटलं 2 मध्ये पाणी लावून येतो.
तुम्हाला पुन्हा मी गेले 2 दिवस सगळं बघायचंय, त्याच्यामुळे एवढी रात मी इकडं बघतो होय का?
काय नाही काय करीत नाही मला, सगळं बघतो मी,
करतो म्हणते तर करू.
ध्यानात आलं नाही पुन्हा नुसतं दार नाही बघायचं. मला दाराने एक टायमाला तिथं जागल द्यायला लागते.
सगळं करतो मी.
बेण्याचा राडा चालू आहे
काय करतो हाय मला
बेण्यावरचं काय तर
आता. काय तवर गिरायक आले, शी बघणार ती बघणार का ती बघणार
अनुभव आहे सगळं. त्याला ती दाखवावं लागते, त्याला भरून द्यावं लागते, त्याचा काटा करावा लागते.
येडे.
मग कसं म्हणता तुम्हीच तसं ही बी बघतो ते
म्हणून तुम्ही काय करा.
करू शकतो मी, ती सुद्धा करू शकतो.
तुम्हीच का
करतोस का?
ही पार्सलिटीनेच बोलते.
म्हणला साड्याला ह्याने आपल्या पैसे दिले ते दिले का त्याने आपल्याला?
होय, दिलं नाहीत का?
तुम्हाला दिले का?
मला तर कवाच कुणी देत नाही. मी कवा काय गायब जात नाही, कुणीच देत नाही कवा.
मग तेच की.
काय झालं?
लवकर चल.
कुठं?
माकडं आले तिथं.
कुठं
तिकडं.
आहेत का?
हा, झाडावर पण आहे.
एवढ्या सकाळी?
हो.
काय करा बाबा, सारखंच यायला का ना. आता बघा 7 वाजतात.
काय माकड, काय माकड, पूर्ण काय.
हा. वानर असेल रे.
हा.
वानर असेल.
म्हणजे आपले साधे माकड, ते ब्राऊन वाले माकड नाही.
हम्म.
पण एक माकड कसलं आहे माहितीये का?
हम्म.
पूर्ण काळ्या भोर.
होय.
हा, केस नाहीत त्याला.
बर. अच्छा.
लवकर चल प्लीज.
जा जा.
चल, बाकीचं सगळं मी घेतो.
कुठं बसतात माहिती का श्री येऊन?
हा, माहित म्हणून तर म्हणाले लवकर चल.
ये बाई इथं विंडो मध्ये. म्हणून वर आलास होय.
हा,
तू कुठून बघितलंस आलेले?
गॅलरी.
म्हणून वर पळत आलास.
हा,
असं ते की मी बसते, काय नाही करत.
नाही, चल तू.
बच्चा श्रीला वाटायला मी वरती एकटी आहे आणि मला पळता येणार नाही जर वरती आले तर, म्हणून मला घ्यायला आलाय. कितीला उठला होतास?
5ला.
आजोबांसोबत गेलता ना? दररोज आजोबांसोबत श्री, चिक्कू कुठे जातात बरं? तोंडाला लावून.
तिकडे ते एक्सरसाइज करायला.
आता माकडं आलेत म्हणून आम्हाला घ्यायला आलाय हा. काय आलेत वानर?
हं. कुठे होती?
हा तर हे घ्यायला आलता मला वरे.
होय.
वरून आहे ना, आम्ही टेरेसवर गेलो,
तर
कुठं पाया पाहिजे अयो.
टेरेसवर खूप सारे दिसलेत मला.
वरती वरती भरपूर होते.
होय.
श्री आला पळत.
होय.
चल खाली, चल खाली.
वरती खूप सारे होते.
मग
होय.
एवढं सकाळी आज तर 7लाच.
माकडांनी तर उड्या मारून उडून टाकायचं मन करतात.
होय, 7ला म्हणजे सकाळी जरा निवांत असते वातावरण.
चिकू दररोज जरा दुपारी येतात का नाही रे?
आज सकाळी आले.
आज तर सकाळीच आले. तर सकाळचा चहा नाश्ता वगैरे आटोपल्यानंतर भैया लॅपटॉपवरती काही त्याचं महत्त्वाचं काम करत होता. सो मी साईडला श्रीला बसवलं, जस्ट ऑब्झर्वेशन कर म्हटलं. मामा किती साऱ्या गोष्टी करतात आणि मेन म्हणजे त्याची शाळा जी आहे ती सांभाळून, शिवाय शेतातली कामं सांभाळून एक्स्ट्रा तो ऑनलाईन कामही करतो. श्री, काय करायलास तू?
काय नाही, प्रिंट्स काढून नेले.
शिका मामाकडून जरा.
दादाला शिकवलंय, मागच्या वर्षी आलं होतं तेव्हा. तर मिळालंच नव्हतं प्रिंटर मागच्या वर्षी मिळालं.
शिकवलंय.
मागच्या वर्षी होतं की.
मागच्या वेळेस म्हणाले ती शब्दशः अर्थच घेतला.
पप्पा, दिवाळीला आलतं का प्रिंटर?
मग
नोव्हेंबरला, डिसेंबरला आलतं का नाही?
मला काय माहित नाही तुम्हाला जोरात माहित.
होत होत रे, दिवाळीच्या वेळेस होत.
लक्ष्मीच्या आधी आलेला काम तरी तुम्ही लक्ष्मी बघितलं म्हणून मला गेल्या वर्षी उन्हाळ्यात आलेला.
दिवाळीमध्ये का काय तर ह्यांनी प्रिंट काढलं होतं हो.
उन्हाळ्यात कधी आलता तसं?
तिकडे होत तेव्हा.
उन्हाळ्यात कधी आलता?
त्याच्या वरी नुसतं ठेवायचा.
असं चांगल्या कामात एनर्जी घालावी बाळा, जरा छान वाटतंय. त्या बुट्ट्या पदर मला जास्त आवडला, असं डिझाईन छान आहे पदराची.
भाजून निघाली. हा.
कलर असं नव्हता माझ्याकडे.
वांगे ह्याच्यात मला वाटतं कुंकाच्या साडीचा पण जांभळा आहे, ही वांग्यासारखं वाटतंय ना, फिरताय पण.
डार्क आहे, डार्क आहे, थोडा जांभळट वाटते.
असा वन साइड टाकून दाखवा बरं, वन साइड.
वांगी कलर. उद्याच्याला मला काय काय घ्यायचंय म्हणले तर बघू आता काय घेते ती.
मग आज ठरलं तुझ्या तुझ्या लेखाकडून.
हा, एकदा लेखा कोणगी, एकदा लेख म्हणते वडला कोणगी.
होय. एकदा
तुम्हाला सांगते मी, ही एकमेकाला धागा लागूच देत नाही ती लेख.
माझ्या कशी.
तर ही वहिनींची नवीन साडी आणि जेव्हा पण मी कधी येते तर त्यांनी ज्या काही नवीन साड्या परचेस केलेल्या असतात त्या सगळ्या मला दाखवतात. म्हणजे त्याच्यावरचे ब्लाउजेस कोणते कसे स्टिच केलेत काय नाही, असं बरंच काही, आणि नेसून दाखवतात. त्यांना खूप आवड आहे वेगवेगळ्या साड्यांचं collection करण्याची. सो ही काठपदराची एक साडी त्यांनी आता नवीन परचेस केली आहे. ती बी ब्लाऊज मॅच व्हायलंय अंगातलं,
ठीक आहे ना? हा
होय, होतंय त्याला मॅच. वरची तशी नक्की राहावी वाटते बघ मला बॉर्डर
ठीक आहे, पूर्ण ती बॉर्डर त्याला मॅच व्हायले.
हा,
छोटीवाली.
त्याच्यावर ग्रीन पण मॅच होती
हं.
हाय माझ्याकडे असलं ब्लाऊज.
आणि ती हाय की ग्रीन कलर,
तुम्ही घातलेली साडी इथं उभा फोटो काढलेला.
ग्रीन.
हा, साडीला महागाच नाही ती, 1100 रुपयाची आहे.
हा हा, ही कितीची आहे? तिकडनं येताना एक साडी मी त्यांना नेसवली होती जेव्हा त्या कोल्हापूरला आल्या होत्या यांना पाहायला, तर त्यावेळी. आणि माझी एक साडी त्यांना खूप आवडली होती, सेम तशीच साडी त्यांच्यासाठी घेतलेली. सो ती पण त्यांनी तयार केली. आणि प्रत्येक साडी म्हणजे त्यांनी घेतली साडी की त्याच्यावरती पेटीकोट, त्यासोबत ब्लाऊज आणि पिको फॉल अशा सगळ्या गोष्टी त्या करून घेतात आणि त्यानंतरच साडी वापरायला काढतात. मी कधी आल्यानंतर अधेमध्ये मलाही त्या म्हणजे एखादी नवीन असेल तर वेअर करण्यासाठी देतात. सो मला तरी खूप आवडतं त्यांचं sadi collection. तुम्हाला आवडतं की नाही सांगा. शिवाय गोल्डमध्ये सुद्धा तुमच्या काही कमेंट्स आहेत की इयरिंगचं collection वहिनींचं पाहायला आवडेल गोल्ड ज्वेलरीमध्ये. सो ते पण मी लवकरच शक्य झालं तर तुमच्यासोबत शेअर करेन.
होईल म्हणून
पदर पण छान आहे. याचा ब्लाऊज कसा आहे? ग्रीन का
ग्रीन शिवाय टाकले.
हम्म.
टाकलं का? हसताना
शिवले शिवले बरं वाटत नाही तिला.
पण हाय की मी तर काय करते माहिती का, ते तसले ह्याचे आहेत का वर्कचे, ते तेच ह्याचे त्याच्यावर ते त्याच्यावर
त्या त्याच्यातले बस. आता बाया काय करा, डिझाईन वेल्वेटच्या शिवाल त्या आणि ती अशी लेस लावा त्या, ती ती आरीवरच
त्याच्याच ह्याच्यावर कोणता बी कशावर, कोणता बी कशावर घालताय.
तसं करा ते बाया.
आता ह्याला गोल्डन पण मॅच होतंय, ह्याला ग्रीन पण मॅच होतंय.
ही म्हणते आता मला डिझाईनची जम्पर तुला सुट्टी घे, आणि ती राहत नाही ती पगळ पगळ
म्हणजे चिमन चारा वगैरे म्हणलं मी,
हा, छान वाटते तसले.
पण पगळते ती ग ती जम्पर.
ती छोटी डिझाईन असते का चिमन चारा, तसली तुला लय सुंदर दिसते म्हणून म्हणाल ते.
का ते मनीषा ताई तू म्हणणार का चांगली वाटणं जाते बाया मला, लय छान निघाल तसली.
बांधा तुझा असा भरीव आहे त्याच्यानं ती छान वाटते.
अजून सांग का, ह्यांच्या अंगात एक लाल ब्लाऊज आहे बघा, ती ह्यांच्या लय छान वाटते ती.
कोणाच्या? सखूच्या.
आणि गोऱ्या माणसात तसलं लय छान वाटते.
ब्लॅक पण, लाल, परत पिंक कलर
मोरपंखी जांभळा.
तुला छान दिसते.
मॅच होते आता.
हां, ह्याचं पण शिवले वाटतंय, तर सेमच आहे.
म्हणून म्हणलं हे
ही दिवाळीतली आहे ना?
त्याचं सेमच आता. अशी.
ही साऊथ इंडियन वाटते,
हे असा ट्रेंड निघालाय पण आता डबल लेसचा.
ट्रॅडिशनल मोठ्या नेकलेस. हां, आता का ते एक निघालं का तेच. आणि मागच्या
पण राहावं वाटतंय, नेसणं नका होईना पण.
तर ही दिवाळीमध्ये घेतलेली शेवाळ्या कलरची sadi आहे आणि दुसरी जी हातावरती दिसते वहिनींच्या, तर ती मी तिकडनं येताना त्यांना नेसवली होती आणि त्यांना वैयक्तिक ती खूप आवडलेली. तर दोघींच्या आमच्या सेम साड्या आहेत त्या, पण कधी योग येत नाही की दोघी एकदाच ते वेअर करायचं. पण बघूया इन फ्युचर तसं वेअर केलं तर मी नक्कीच एखादी फोटो किंवा रील तुमच्यासोबत शेअर करेन. आणि हे नसल्यामुळे मग थोडं शूट घ्यायलाही तितकं कुणी नसल्याने अवघड होतं आहे. आता हे वेल्वेटमध्ये एक चॉकलेटी कलरचं ब्लाऊज त्यांनी स्टिच करून घेतलं आहे, जे ह्या साडीवरती पण खूप छान जातं आणि काठपदरचं आहे याच्यावरती पण त्यांच्याकडे ऑलरेडी तसं आहे, म्हणून मग त्यांनी हे वेगळं स्टिच करून घेतलं आहे. तर कसं वाटलं collection सांग. उजव्या हातानं
त्याच्यात वर मध्ये घ्या किती तरी, मध्ये तरी घ्या की मामा. आहो मामा असं हा दाबा आता.
सेंटरला
इथं ह्याच्यावर दाबायचं, लय दाबावं लागतंय.
खावं लागतंय त्याच्यासाठी.
सोडा,
<laughs>
कचून दाबावं लागतंय वा सावका.
bhakri बघा, अशा छान छान मोठ्या मोठ्या bhakri असतात आईच्या.
हम्म. हो. आणि
केवढी सुंदर, तव्यापेक्षा पण मोठी झाली.
हो, <laughs> आणि पांढरी शुभ्र.
शुभ्र शुभ्र.
हो.
तुला थकवा येत नाही का ग?
येतं ग, पण करावं लागतंय. थकवा बी आला तरी तसंच एकदा बसलं की बस वाटते.
अण्णा म्हणत होते की आता सकाळी आलते तेव्हा ह्याच फिरण्याचं, तिला फिरायला तिकडं आपल्या घरापर्यंत म्हणजे अण्णांच्या घरापर्यंत तिला यायला सांगायला पाहिजे.
हं, हं, काय म्हणत होती? हं, फिरून लागली. हं, हं, हं,
काठी तिकीट का होईना पण यायला पाहिजे.
हं. वहिनी फिरते का पण? वहिनी म्हणलं का नाही?
नाही, पण ते म्हणत होते की फिरणं गरजेचं आहे.
हं, फिरलेलं गरजेचं आहे. हाय ती बरोबर पण.
या इथं पाहू शकता किती मस्त टम्म फुगते आईची bhakri आणि मोठी तर असते, शिवाय पातळही असते आणि चवीला तर ती ऑब्व्हियसली आईच्या हातची आम्हाला रुचकर असणारच आणि एकदम मऊ लुसलुशीत राहते ती. आणि ही तांदळाची नाही तर प्युअर ज्वारीच्या पिठाची bhakri आहे. एवढी सुंदर बनली
<laughs>
हे. खरं तर ते बनवताना शूट घ्यायचं होतं मला, पण स्त्रीचा तिकडं आगाऊपणा चालू होता.
हं, हं, म्हणून राहिली.
दिसत असेल तुम्हाला, आई आता जाण्याच्या तयारीत आहे.
होय.
बॅग बिग भरायची तयारी चालली इकडं.
होय. <laughs>
टिफिन पण घेतलाय. तिला चपातीपेक्षा भाकरी खूप आवडते, त्यामुळे <laughs> कुठं जायचंय श्री?
हं, भाकरीच खायला मला आवडते. माझ्या
कुठं जाणार इकडे सांग.
होय, आजी बी आहे, माझी मैत्रीण बी आहे आणि जाऊ बी आहे.
आजीच्या घरी.
हा, आईची जाऊ पण मैत्रीण पण श्रीची आजी तिकडे जाणार आहे.
मग हो. हो.
तर बाप्पांचा फोन आलाय.
हं, बोल की.
आज काय तिकडे जेवण बिवण?
होय, ते मँगो घेतले तर <laughs> जेवताना खायचं, गप्पा मारीत मारीत मज्जे की साथ.
आंबे बिंबे. <laughs>
लय दिवस झालं गाठ भेट होऊन.
हा, का वेळ काढून चालली आहे मस्तपैकी.
होय, म्हणलं मग तिथं जेवायला बी घेऊन जावं.
हा. तिचा पण डब्बा घेतला आईनं आणि ती भाजी दाखव ना तुझी.
तिचा बी घेतला, माझा बी घेतला. त्याच्यात भाजी केली चिगळची, बारका चिगळ.
आता ही म्हणजे असं झालंय की कधी येईल सांगता येत नाही, रात्र झाल्यास पण येऊ शकते गप्पा रंगल्या तर.
<laughs> होय. होय. हं.
आणि खरं तर आंबे म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये बाप्पांनी ऑलरेडी दिलेले आहेत, पण आई म्हणली की हे आता मी चालले तर.
दिलेले आहेत त्या दिवशीच, पण हे उगं खायला असावे म्हणून दोन चार घेऊन जावी.
हा, आणि सोबत नाताला घेऊन चालली.
हो, स्त्रीला घेऊन जाते.
त्याचं कारण असं आहे की आई म्हणते की दोघांना जर नेलं तर तिथं भांडणं करतील.
होय, बोलू देत नाही ती, बसू देत नाही ती.
मग एकाला नेते म्हणली, दोन आगाव मधले एक आगाव नेते.
होय. एक आगाव घेऊन जाते आणि एक घरी ठेवते.
<laughs> आणि मग काय चिकू तर काय खेळतोय, काय प्रॉब्लेम नाही, दोघांसोबत पण त्याचं जमतं.
<laughs> त्याचं नाही अडचण. शौरून श्री आ बाबा बाबा बा.
दोघांचे भांडणं होते, <laughs> सारखं भांडणं मिटवावे लागतात.
होय, आगीचा पूल.
<laughs> त्यामुळे आता आई जाणार आहे श्रीला घेऊन.
<laughs> हं, हं.
आणि किती वाजता येते ते दाखवते.
पिंकी रेडी
श्री कुठं?
आम्ही आजीच्या चालला.
हा, माझ्या आजीच्या टिफिन घेऊन चाललोय.
ती आजीचा आणि तुझा तिथंच जेवणार तुम्ही.
हो. हो.
आणि ते बघ त्याच्यासोबत काय आहे.
आणि त्रास द्यायचा नाही.
टिफिन. टिफिन कसला माहितीये? भाकरी, चपाती, आंबे.
हम्म.
बर, त्रास द्यायचा ना तिथं.
यू.
आजीनं खूप सुंदर भाजी केली आहे त्याच्यामध्ये चिगळाची.
हं.
आणि तिथं आगाऊपणा करायचा नाही अजिबात. बोर झालं तर आजीला सांगायचं की मला कुणासोबत तरी घरी सोड.
शांत बसायचं. ते सार्थकला लावीन मग तुझ्यासोबत.
ओके, एकटीनं नाही, एकट्याने यायचं नाही.
एकट्याने यायचं.
सार्थक दादासोबत खेळू मी.
हो.
हा चला बाय.
हा, बाय.
बाय.
मग माझा बॉल.
काय सुधरायचंय कुठं?
देऊ देते.
मग काय करायचं?
आम्ही खेळत जायला का तसंच करतो.
कसं पाठीवर घेतल्यासारखं.
हा.
होय.